पिंपरी चिंचवड महानगरपालिकेत आज दिनांक वीस ऑक्टोबर रोजी पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी भेट दिली. शहरातील विविध विषयांची माहिती घेऊन आयुक्तांशी एक ते दीड तास प्रदीर्घ चर्चा केली. यावेळी त्यांच्यासमवेत भोसरीचे आमदार तथा शहराध्यक्ष महेश लांडगे, आमदार उमा खापरे, माजी खासदार अमर साबळे, माजी महापौर माई ढोरे, माजी पक्षनेते एकनाथ पवार, नामदेव ढाके, माजी नगरसेवक शंकर जगताप आणि अधिकारी वर्ग उपस्थित होते. त्यानंतर पत्रकारांशी संवाद साधताना विविध विषयावर काय म्हणालेत चंद्रकांत पाटील पाहुयात. याच बातमीचा आढावा घेतलाय आमचे विभागीय संपादक रोहित.
पालकमंत्री झाल्यानंतर
Sushant wire wire Sushant wire Sushant wire थोडं मागे.
त्या जिल्ह्यामधल्या अशा प्रकारच्या सगळ्या शासकीय यंत्रणा समजून घेण्याचा माझा प्रयत्न चालला आहे. जरी मी पहिल्यांदा पालकमंत्री झालो नसलो आणि चौदा ते एकोणीसमध्ये कोल्हापूरचाही पालकमंत्री होतो, सांगलीचाही होतो, जळगावचाही होतो, पुण्याचाही होतो, असं असूनही पुण्याचा पालकमंत्री मी शेवटचे तीन चार महिने होतो, ज्यावेळेला बापटसाहेब खासदार झाले आणि त्यांना मंत्रिपदाचा स्वाभाविकपणे राजीनामा द्यावा लागला, दोन पोझिशन राहता येत नाही. त्यावेळेला माझ्याकडे आलं आणि जवळजवळ त्यावेळेला आचारसंहिता लाग लागलीच लगेच विधानसभेत. म्हणून पूर्ण पुणे जिल्हा समजून घेण्यासाठी झेडपीचा आढावा झाला, कारण पी एम पी एलचा झाला, आज पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचा झाला, आता पिंपरी चिंचवड पोलीस कमिशनरकडे चाललो आहे, मग पी एम आर डी आहे, उद्या पुणे महानगरपालिका आहे. त्याच्यातून काय काय चाललं आहे समजून घेतलं, काही छुटपूट सूचना केल्या. आता लगेच सूचना करण्याच्या स्थितीमध्ये मी नाही आहे. एक मात्र जो पिंपरी चिंचवडमध्ये सध्या ऐरणीवर आलेला विषय आहे की सोसायट्यांनी त्यांचा ओला कचरा आपला आपण प्रोसेस करावा, अशा प्रकारचं जे केंद्रीय पत्रक आहे आणि त्यामुळे दोन हजार सतरापासून याचा याची अंमलबजावणी झाली नव्हती, म्हणून महानगरपालिका कमिशनरांनी असा निर्णय केला होता की आता आपण त्याची अंमलबजावणी सुरू करू. त्यात त्यांना मी नागरिकांच्या भावना लक्षात घेता असं म्हटलं की याची घाई करण्याची आवश्यकता नाही. सतरापासून हे पेंडिंग आहे तर अजूनही काही दिवस पेंडिंग राहू देत आणि मधल्या काळामध्ये ब्लँक पेंडिंग नको, एक चार पाच जणांची समिती नेमूया, त्या समितीने याच्या व्हायबिलिटीचा विचार करावा की हे कसं व्हायबल होईल, मग याच्यामध्ये नव्याने ज्या कॉलनीज बांधल्या जातील त्यांना ती अड घालता येईल का, असं ठरवून आज मी त्यांना सुचवलं आहे. कारण महानगरपालिका ही स्वायत्त असते, मी पालकमंत्री असलो तरी सुद्धा मी त्यांच्या स्वायत्तेतर गधा अन्न बनवतो, पण ती गायडेड डेमोक्रेसीच असते की ज्यावेळेला मी म्हणतो त्यावेळेला ते त्याची अंमलबजावणी करावीच लागते. त्यामुळे मी त्यांना सुचवलं आहे की आत्ता तूर्त तुम्ही या सगळ्या विषयावर स्थगिती द्या, एक समिती लगेच काही नागरिकांची आणि प्रशासनाची अपॉइंट करा आणि नंतर आपण यावर नीट विचार करूया. शाळांच्या बाबतीमध्ये मी प्रामुख्याने असं म्हटलं की आपल्याला एक दहा शाळा अशा आयडेंटिफाय करता येतील का महानगरपालिकेत की जिथली जिथे आपण सगळं देऊ, नियोजनमधून देऊ, महानगरपालिकेमधून देऊ, सी एस आरमधून देऊ, आणि त्या शाळांचा पट वाढवण्यासाठी आपल्याला आगामी काळात वाटचाल करता येईल का, असे दोन विषय लगेच सांगता येईल. बाकी मी समजून घेण्याच्याच मोडमध्ये होतो. इथले रुग्णालय कशी चालतात, इथलं पिण्याच्या पाण्याची व्यवस्था काय.
हां, मी रस्त्याच्या खड्ड्यांच्या बाबतीमध्ये हा आग्रह धरलेला आहे की एक डिसेंबरपर्यंत किमान ही स्टे आहे. एक नक्की आहे की यावेळेला पाऊस थांबतच नाही याचा प्रॉब्लेम झालेला आहे, तर ठेवतो. त्यामुळे मला जेव्हा कळलं की हे तुम्ही विचारणार आहात तेव्हा मी ती बातमी पाहिली. आता जरा खोलात जातो मग बोलू.
दादा, खरं तर तुम्ही कचऱ्याच्या संदर्भात म्हणालात, पण त्याहीपेक्षा महत्त्वाचा प्रश्न
कचऱ्याच्या
कचरा कचरा.
कचरा कचरा संदर्भात तुम्ही म्हणाल, पण त्याहीपेक्षा महत्त्वाचा प्रश्न आहे पाण्याचा. धरणं भरलेली आहेत आणि सोसायटी डायरेक्ट कोर्टामध्ये गेलेले आहेत. ही वेळ येते, महानगरपालिकांचा अपयश मानत नाहीत का तुम्ही?
नाही, महानगरपालिकेच्या सगळ्या आढाव्यामध्ये मी पिण्याचं पाणी या विषयाचा आढावा घेतला की किती आपल्याला पाणी मिळतं, किती आपण कन्झ्युम करतो. मग त्याच्यामध्ये एक प्रकल्प जो त्यांचा सुरू होईल किंवा सुरू झाला आहे, जे सांडपाणी प्रोसेस करून आपल्याला इंडस्ट्री देता येईल, मग इंडस्ट्रीला जे पिण्याचं पाणी द्यावं लागतं ते वाचेल. सगळे विषय मी समजून घेतले आहेत. म्हणून म्हटलं ना की आज मी समजून घेतलं आहे. दरमहा एक बैठक करण्याचा निर्णय केला आहे. महानगरपालिकेची वेगळी, कमिशनर पोलीसची वेगळी, यांची वेगळी. आणि त्यांना म्हटलं की एवढी गर्दी नको, प्रत्येक खात्याचा एक जण अशी एक प्रिसाईज नेमकी बैठक करू.
दादा, शहरातला अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे, खरं तर तुम्ही त्यावरही माहिती घ्यावी अशी अपेक्षा आहे.
आपल्या बंदोबस्तात दादा
दीडशे कोटी रुपये खर्च करून धर्मवीर संभाजी महाराजांचा पुतळा उभारला जातोय, तो आरक्षित भूखंडावर, त्याची जागाही महापालिकेकडे नाही, रेटून नेले जाते असे आरोप होत आहेत. या सगळ्याच्या तुम्ही माहिती घेताय.
मी चौकशी करू, चौकशी करू.
दादा, आपल्या बंदोबस्तात पोलीस.